मुलाखती. जिल्हा परिषदेच्या निवडणुका, महानगरपालिकेच्या निवडणुका येणार आहेत. त्यासाठी वेगवेगळ्या पक्षाच्या आघाडीच्या उमेदवारांच्या निवडणुका घेण्यासाठी मुलाखती उमेदवार निवडण्यासाठी चालू आहेत. त्याच्या क्लिपा सोशल मीडियावर येत आहेत. आता ह्या <clears throat> मुलाखती, आता आमचे डॉक्टर दरेकर विचारतात की सैनिक समाज पार्टीची स्ट्रॅटेजी काय आहे? सैनिक समाज पार्टीची स्ट्रॅटेजी अजिबात ह्या प्रस्थापित आघाडी युतीच्या सारखी नाही. आमची बुद्धिमान लोकांची पार्टी आहे आणि अण्णा हजारेंची पार्टी आहे. आम्ही या पार्टीमार्फत या देशातील राजकारणातील निवडणूक पद्धत बदलवायला निघालेलो आहोत. आम्हाला फॉर्मल समजू नका. It is special नागरिकांचे संघटन आहे, लॉफुल नागरिकाचं संघटन आहे. कोणी निवडून येऊ शकतो, पैसे किती खर्च करतो, शिक्षण काय, समाजासाठी काय, कोणीच समाजासाठी काही करत नसतो. तुम्ही समाजाला लुटणारे आहात. बहुतेक 90% समाजाला लुटणारे आहात. जिल्हा परिषदमध्ये गेलं तर काम घेऊन यायचं, आपल्या गणाचं गटाचं काम, तर त्यात वाटणी घ्यायची. आमदार खासदारांकडे जायचं, त्याला त्याची वाटणी द्यायची, अधिकाऱ्याला वाटणी द्यायची, कर्मचाऱ्याला द्यायची, टक्केवारीने द्यायची. तुला 1%, तुला 2%, तुला 5%, 30%, 25%, 50% संपून टाकायचे. अशासाठी तुमची पळापळ चालू आहे. पण आम समाजातले नागरिक तुमच्याबरोबर नाही. आम समाजातल्या नागरिकाला त्याची रोजचं रुटीन काम भरपूर आहे. मुलांना शिक्षण द्यायचं आहे, मुलं एज्युकेटेड करायचे आहेत, मुलगा फौजमध्ये आहे, त्याच्या सुट्टीची वाट बघायची आहे, त्याला परत वाट लावायचं आहे, शेतकऱ्याला त्याची कामं आहेत. आणि हे जे तुमचे राजकीय लोकांचं चालू आहे, सगळ्याच पक्षात, सगळ्याच पक्षामध्ये तुम्ही जे आहात वाटणी बहादर आहात, वाटणे पाहिजे आहे, भ्रष्टाचारी आहात, गुंड प्रवृत्तीचे आहात. शिक्षणाचा तुमचा लवलेश नाही. सध्या आत्ताच चाललेला आहे. सरकारने काहीतरी शिक्षकांना CET परीक्षा कंपल्सरी केली, शिक्षणाचा बोजवारा उडाला आहे. परीक्षा घ्यायला लागलात आणि शिक्षकांना आता ह्या वयामध्ये परीक्षा द्यायचं तुम्ही भाग पाडता, म्हणजे तुम्हालाच ज्ञान नाही आहे. त्यामुळे हे सरकार चालू आहे, ही प्रोसिजर सिस्टमच चुकीची चालू आहे. ह्या सिस्टमला बदलायचं असेल तर आम समाजातली सुशिक्षित नागरिकांनी सावधान व्हायला पाहिजे, पुढे यायला पाहिजे. आणि सैनिक समाज पार्टी तुमच्यासाठी तत्पर उभी आहे. सैनिक समाज पार्टीच्या मुलाखतीची गरज नाही. सैनिक समाज पार्टीला तुमची कपॅसिटी गरज नाही, किती खर्च करतात ते विचारणार नाहीत. फक्त तुम्ही टॅलेंटेड, सुशिक्षित आहात आणि इच्छुक आहात. डेअरिंग माज महत्त्वाची आहे, कारण ह्या वाटणीखोर, भ्रष्टाचारी, गुंड प्रवृत्तीच्या लोकांच्या विरुद्ध आपल्याला लढाई करायची आहे. त्यामुळे तुम्हाला एवढंच आम्ही विचारणार आहोत, कारण तुम्ही सर्वचे सर्व सैनिक समाज पार्टीचे उमेदवार हे ज्येष्ठ नागरिक असणार आहेत. तरुण पोरांच्या हातात सत्ता द्यायची नाही. निदान 30 वर्षाच्या पुढचाच उमेदवार आम्ही देणार आहोत. असं 15, 20 आणि 18 झाला आणि तो गुटखा खातो आणि झालं मफलर मारतो त्या पक्षाची आणि उड्या मारतो, अशामुळं तर हे लोकशाहीचा सत्यानाश होत चालला आहे. त्यामुळं सैनिक समाज पार्टीने सावधान राहण्याची भूमिका घेतली आहे आणि सैनिक समाज पार्टीचा प्रचार इथूनच होत आहे, ऑन the spot जागेवरून होणार आहे आणि जागेवरूनच या देशाचं राजकारण चालवणार आहोत आणि महाराष्ट्राचं राजकारण चालवणार आहोत. त्यामुळे तुमचा आमचा अल्प खर्चात हा जो डॉक्टर दरेकरने नाकारलेला मुद्दा आहे, त्याने काही होणार नाही, पण त्यानेच सर्व काही होणार आहे. त्यामुळे हा डॉक्टर दरेकर आणि ज्येष्ठ नागरिकांना सल्ला आहे आणि विनंती आहे. धन्यवाद. भारत वर्ष की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा विजय असो.